गेल्या काही वर्षांपासून इंटरनेटचा प्रसार वेगानं झाल्यानं स्मार्टफोन्सचा वापर वाढलाय. मोठ्यांबरोबर लहान मुलांना सुद्धा मोबाईल फोनच्या वापराची चटक लागली आहे. ही बाब लहान मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीनं धोकादायक असल्याचं समोर आलंय. या सर्वांच्या पार्श्वभूमीवर ऑस्ट्रेलियानं एक मोठा निर्णय घेतलाय. बघूया. ऑस्ट्रेलियाच्या संसदेनं लहान मुलांच्या सोशल मीडियाच्या वापरावर बंदी घालणारं विधेयक मंजूर केलंय. या विधेयकानुसार एक्स, टिकटॉक, फेसबुक आणि इंस्टाग्राम सारखे प्लॅटफॉर्म मुलांना खाते उघडण्यापासून रोखू शकले नाहीत तर त्यांना पन्नास दशलक्ष डॉलर पर्यंत दंड ठोठावण्याची तरतूद करण्यात आली आहे. आता ऑस्ट्रेलियाप्रमाणेच भारतातही असं विधेयक कधी लागू होणार याची चर्चा होतीये. मुलांच्या हाती खेळण्याची जागा मोबाईल फोनने कोरोना काळापूर्वीच घेतली होती. मात्र कोरोना काळात ऑनलाईन शिक्षण घेत असताना मुलांच्या हाती मोबाईल आला. मोबाईलमधील सोशल मीडिया ॲपच्या मुलं आहारी गेली. मुलं तासन तास या रील्सच्या जाळ्यात अडकून पडली आहेत. आता ऑस्ट्रेलियाप्रमाणेच भारतातही असं विधेयक लागू करण्याची मागणी पालकांनी केली आहे.
बरोबर केलं ते, उलट बरं आहे ते. आणि सर्वांना ना ही शिकवण द्यावी, हीच माणसं सर्व पालकांनी पण द पकडून ठेवावं की आणि लहान लहान मुलांना ना कुठलाही फेसबुकचा आणि वापर करता यावं नाही, यासाठी यांना बॅन केलेलं उलट चांगलं आहे.
प्रत्येकजण त्या इंटरनेटमध्येच असतो. आता त्याच्यामध्ये काही साईट्स अशा असतात की ते आपण बघू पण शकत नाही. काही साईट साईट्सवरती अश्लील पण येतात आणि मुलांच्या हातात मोबाईल गेल्यानंतर ते बघावं लागतं की मुलं नक्की काय करतात आहेत. पण आजकाल प्रायव्हसी त्यांना पण द्यावी लागते. आपण प्रत्येक वेळी चोवीस तास जाऊन बघू शकत नाही की ते काय करतात आहेत. आजकाल अभ्यासक्रम म्हणा किंवा शालेय शिक्षण म्हणा किंवा जागतिक ह्याच्यामध्ये जे पण काय करायचं असेल ते इंटरनेटशिवाय त्यांना बघू शकत नाही. पण ह्याच्यावरती कुठेतरी काही प्रमाणात चाप आला पाहिजे सरकारने, ही माझी भावना आहे.
सोशल मीडियावरील विखारी विचार पसरवण्यासाठी व्हॉट्सॲप, ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबचा मोठ्या प्रमाणावर वापर होत असतो. अनेकदा अल्पवयीन मुलं या विखारी प्रचाराचा बळी पडताना दिसतात.
तरीही सोशल मीडियामुळे मुलांचं मानसिक आरोग्य धोक्यात येऊ शकतं आणि त्याच्यामुळे काय होतं की सोशल मीडियाच्या सततच्या वापरामुळे आपलं भावनिक किंवा शिकण्याची प्रवृत्ती यावरही प्रभाव पडू शकतो. बऱ्याच वेळा सोशल मीडियामध्ये जास्त प्रमाणात गुंतलेली मुलं ही त्यांच्या भावना सांभाळू शकत नाहीत.
ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडमध्ये असा अध्यादेश आला आहे की सोळा वर्षापेक्षा कमी जे मुलं आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारचं सोशल मीडिया वापरलं नाही पाहिजे, त्यांना परवानगी नाही भेटली पाहिजे. तर याच्यानंतर भारतात सुद्धा काही जण म्हणतात, काही गट म्हणतात की हे खूप हानिकारक आहे आणि मुलांना अठरा वर्षाच्या अगोदर सोशल मीडियाचा वापर दिला नाही पाहिजे. तर अगोदर आपण जाणून घेऊया सोशल मीडियाचा अतिरेक किंवा सोशल मीडियाचा वापर इतकं घातक किंवा इतकं हानिकारक होऊ शकतं का मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यासाठी. तर याचं उत्तर हो आहे. आम्ही बघतोय की सहा वर्षाचे मुलं, सात वर्षाचे मुलं सुद्धा आमच्याकडे काही काही आम्ही बघतो जे सोशल मीडियावर आहे आणि इतक्या कोमल वयात सुद्धा त्यांच्यामध्ये एका प्रकारे स्क्रीन ॲडिक्शन झालंय. म्हणजे जर आपण त्यांना सोशल मीडिया किंवा स्क्रीन नाही दिलं तर ते खूप रागिष्ट होतात, ते खूप तापट होतात. थोडे मोठे झाले की त्यांना सोशल मीडियामध्ये असं वाटायला लागतं की हेच जग जे आहे हे खरं जग आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी मिळवण्यासाठी मुलं काहीही करायला तयार होतात.
आपल्या देशात अद्याप समाज माध्यमांवरील वयोमर्यादेचं बंधन हा विषय कोणत्याही राज्यात, केंद्रात विचाराधीन नाहीये. तशी चर्चा नाहीये. ऑस्ट्रेलियातील विधेयकामुळे तशी चर्चा आता सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.